अन सिंहाने निभावला पतीधर्म. कुठलीही महिला आपल्या पतीसोबत असली की ती स्वतःला फार सुरक्षित समजते, कारण तिला माहिती असते की आपल्यावर कुठलीही आफत आली तरी पती त्याचा सामना करेल, आपली रक्षा करेल. फक्त मनुष्याच्या बाबतीतच नाही तर प्राण्यांच्या बाबतीतही हा नियम लागू पडतो. सध्या सोशल मीडियावर पतिधर्माचा असाच व्हिडिओ व्हायरल होत आहे. चला तर जाणून घेऊ नेमके काय आहे या व्हिडिओत. जंगलात सगळ्यात शक्तिशाली प्राणी जर कोणी असेल तर तो म्हणजे सिंह. त्याच्या या ताकदीमुळेच त्याला जंगलाच्या राजाची उपमा देण्यात आली आहे. आता सिंह जंगलाचा राजा तर सिंहीणही जंगलाची राणी झाली. याच सिंहिणीवर काही तरसांनी हल्ला केल्याचे दृश्य सध्या सोशल मीडियावर खूप जास्त व्हायरल होत आहे. यात तरसांच्या एका ग्रुपने एकट्या सिंहिणीवर हल्ला केल्याचे दिसून येत आहे. पण जंगलातील हे दृश्य क्षणातच एक वेगळे वळण घेते, जेव्हा अचानक तिथे सिंहाची एंट्री होते. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहिले जाऊ शकते, यात एका सिंहिणीला तरसांच्या एका ग्रुपने वेढल्याचे दिसून येत आहे. तरस त्यांच्या धूर्तपणासाठी आणि कळपाच्या ताकदीसाठी ओळखले जातात. व्हिडिओमध्ये तरस सिंहिणीला घेरून तिच्यावर हल्ला करण्याचा विचार करत असल्याचे दिसते. सिंहीण एकटी पडली असल्याने तीही घाबरून जाते, पण तितक्यातच तेथे सिंह येतो. आता जंगलाचा राजाच आल्यानंतर तरसांचं त्याच्यापुढं कायच चालणार. सिंह गर्जना करत संपूर्ण ग्रुपवर चढतो आणि संपूर्ण तरसाच्या ग्रुपला तेथून पळवून लावतो. अखेर शिकारीच्या या खेळात जंगलाच्या राजाचाच विजय होतो आणि व्हिडिओच्या शेवटी तरस तेथून आपला जीव वाचवत पळताना दिसून येतात. एखाद्या चित्रपटाच्या सीनप्रमाणे दिसणारे हे दृश्य, ज्यात हिरो येऊन आपल्या हिरोईनचा जीव वाचवतो आणि एका हॅपी एंडिंगसह दृश्य संपते, हे आता सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले असून हजारो युजर्सने व्हिडिओवर कमेंट करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिले आहे, "वा, शेवटी तो जंगलाचा राजा आहे." तर दुसऱ्या युजर्सने लिहिले आहे, "सिंहाने आपल्या सिंहिणीचे प्राण वाचवले." आणखीन एका युजरने लिहिले आहे, तरस विसरले की तेथे फक्त सिंहाचे राज्य चालते.